शेतकरी मित्रांनो, आज आपण हळद पिकावरती फवारा घेत आहोत. तर फवारा देण्यासाठी आपण इथं आलो आहोत. तर हळदीवर आपल्या करपा वगैरे काही वाटत नाही, पण कुठं कुठं एखादं पान आपल्याला थोडंसं असं करपल्याने वाटते. तर त्यासाठी आपण इथं करप्यासाठी, कीटकनाशकासाठी, बुरशीसाठी आणि मायक्रोन्यूट्रन्स आणि स्टिकर हे सर्व आपण इथं मिक्स करणार आहोत आणि आपल्या हळदीवर फवारा घेणार आहोत. तर त्यासाठी आपण सुरुवातीला आता इथं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण घेतलेलं आहे व्हॅलिडाचं व्हॅलिडायमायसिन 3%. तर हे हळदीवरती करपा जो आहे त्या करपा येऊ नये म्हणून आपण हे औषधी घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण घेतलेलं आहे फॉस्किल मोनोक्रोटोफॉस 36%वालं, ते पण 40 मिली घेतलेलं आहे. आणि हे व्हॅलिडा पण 40% घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आपण इथं घेतलेलं आहे फेनिप्रोपॅथ्रिन 10%, हे सुद्धा आपण इथं घेतलेलं आहे. ही अळीसाठी आपण इथं घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपण मायक्रोन्टस घेतलेला आहे, एक्सटेन्सर हे पण घेतलं आहे 40 ग्राम. आणि इथं डेनिटॉल घेतलेला आहे 40 मिली आणि स्टिकर घेतला आहे 10 मिली. आणि हे सर्व आपण 15 लिटर पाण्यामध्ये आता टाकून आपल्याला फवारा घ्यायचा आहे. तर इथं बघूया, हळदीची क्वालिटी जी आहे ही हिरवी गच्च आहे, परंतु तरीही पाऊस सारखा चालू असल्यामुळं आपल्याला इथं ह्यावर हे नियंत्रण करण्यासाठी घ्यायचं आहे, कारण पाऊस सारखा चालू होता त्यामुळं खताची मात्रा पण उतरली असते आणि त्याच्यामुळं जास्त पावसामुळं हळदीला पाण्याचा थेंबांचा पण मार बसलेला आहे. त्यामुळंसुद्धा थोडंसं खतं वगैरे वाहून गेले, पिवळेपणा येऊ शकते, शेंड्याला आपल्याला वाटत आहे कुठं कुठं. तर अशा प्रकारे आपण इथं फवारा चालू केलेला आहे आणि फवारा देते वेळेस पूर्ण पान भिजले पाहिजे अशा प्रकारे नियोजन चालू आहे आपलं.